कोणत्याही प्रकारचा फरसाण किंवा शेव न वापरता बनवा खमंग असा भडंगचा चिवडा. एकदम चविष्ट आणि परफेक्ट तोंडाला चव आणणारा भडंगचा चिवडा. हो, खरंच कोणत्याही प्रकारचा फरसाण वापरलेला नाही आहे आणि हा चिवडा एकदम चविष्ट आहे. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा किचनमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत भडंगचा चिवडा कसा बनवायचा. एकदम सिंपल रेसिपी आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये तेल छान असं गरम तापवून घ्यायचं आहे. तेल छान असं तापले का नाही कसं चेक केलंय, तर मी इथे घेतलेला आहे मकाचा चिवडा जो आपल्याला बाजारात सहज उपलब्ध होतो, तो मी थोडासा टाकून बघितलेला होता, दोन ते तीन अशा मकेच्या चिवड्याच्या पाकळ्या त्या छान वरती यायला लागल्या की मी बाकीच्या मकेच्या चिवड्याच्या पाकळ्या टाकल्या आणि ते छान असं तळून घेतलेलं आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, आपण इथे अर्धा किलो भडंगचा चिवड्याचा चिवडा बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम इतकं मकेचं रेडीमेड जे आपल्याला पाकिट भेटतं त्यातून मी दोनशे ग्रॅम इतकं मकेचं चिवडा घेतलेला आहे. तो छान असा तळून घ्यायचा आणि साईडला काढून ठेवायचा एका भांड्यामध्ये. तर तळल्यानंतर तो असा दिसतो. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे एक वाटी शेंगदाणे. तर शेंगदाणे टाकल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा, एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे लालसर व्हायला लागले आणि त्याची पाकळी जी वरचा जो साल असतो तो साल निघायला लागला की आपल्याला शेंगदाणे भडंगच्या पातल्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे हे जे काही तळणार आहे ते आपल्याला कमी गॅसवरती तळायचं आहे, म्हणजे छान असं कुरकुरीत कुसकुशीत भाजलं जातं आणि ते जास्त करपलंही जात नाही. तर शेंगदाणे थोडेसे लाल व्हायला लागले की शेंगदाणे काढायला सुरुवात करायची आहे, कारण जर आपण शेंगदाणे थोडे जास्त लाल होईपर्यंत थांबलो तर राहिलेले शेंगदाणे जे असतात, कारण एका वेळी सगळे शेंगदाणे आपल्या झाऱ्यामध्ये किंवा चाळणीमध्ये बसत नाहीत, त्यामुळे जेवढे पटकन कमी लालसर होताच आपल्याला शेंगदाणे काढून आपल्या भडंग जो आपण जो लाह्या घेणार आहे भडंगच्या त्या लाह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम इतक्या भडंगच्या लाह्या घेतलेल्या आहेत. त्या लाह्या मी एका छान अशा मोठ्या पातेल्यामध्ये किंवा आपण आहे ना एका मोठ्या मोठ्या जी टोप असतो त्या टोपामध्ये काढून घेऊ शकतो आणि त्यावरती आपण जे तळलेले पदार्थ आहेत ते टाकायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे शेंगदाणे काढले आणि तळलेले शेंगदाणे मी इथे टाकले होते. तर आपले शेंगदाणे तळून झाले आहेत. तर आता आपल्याला तळायचं आहे खोबरं. तर मी इथे दोन गाठोडे इतकं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे दोन अर्धे अर्धे वाट्या त्या छान अशा चिरून बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याही मी कमी गॅसवरती तळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ते खोबरं चिरून घ्यायचं आहे बारीक आणि कमी गॅसवरती छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर खोबरं तळताना काय करायचंय, खालचं खोबरं वरती सतत हलवायचं आहे, कारण जेव्हा ते हलवलं जात नाही तेव्हा ते करपण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे तुम्हाला खोबरं सतत हलवत राहायचं आहे आणि कमी गॅसवरती छान असं लालसर खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान असं भाजायला लागलं की गॅस एकदम कमी करायचा आणि जे खोबरं आहे तेही आपल्या भडंगमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खोबऱ्याला किती छान असा लालसर रंग आलेला आहे आणि आता हे खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे आपल्या भडंगमध्ये. तर मी अशा प्रकारे हे काढून घेतलेलं आहे. हळूहळू झाऱ्यामध्ये हे सगळं खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि भडंगमध्ये ॲड करायचं आहे. आता आपल्याला तिसरा पदार्थ म्हणजे लागणार आहे ते म्हणजे फुटाण्याची डाळ. ही डाळ तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होऊन जाईल. जे किराणा मालाचं दुकान असतं तिथे ह्याला फुटाण्याची डाळ किंवा भाजणीची डाळ अशीही म्हणतात. ही डाळ आहे ना आपण काय करायचं आहे, गॅस तेल आपलं ऑलरेडी गरम आहे तर गॅस आहे ना थोडंसं तेल गरम करायचं आणि गॅस बंद करायचा आणि नंतर आपल्याला तेलात टाकून घ्यायची आहे. ती डाळ थोडीशी अशी तडतडायला लागली की ही डाळ आपण काढून घ्यायची आहे. थोडीशी लालसर व्हायला लागली की डाळ काढून आपल्याला त्या भडंगमध्ये टाकायची आहे. तर ही डाळ काय होतं माहिती आहे का, ही झाऱ्यात येत नाही, तर हळूहळू आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे आणि भडंगमध्ये ॲड करायची आहे. डाळ आहे ना मी एक वाटी घेतलेली आहे, सेम वाटी ज्या वाटीने मी शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने मी डाळ मोजून घेतलेली आहे, तीही एक वाटी आहे. आता आपले तळणीचे पदार्थ झालेले आहेत. गॅस बंद करायचा, कढईतलं तेल काढून घ्यायचं आणि कढईत लागल इतकंच म्हणजे आपल्याला जेवढं कढीपत्ता परतायसाठी तेल लागेल तेवढंच तेल ठेवायचं आणि कढीपत्ता टाकायचा आहे. तर मी अर्धी वाटी इतका कढीपत्ता घेतलेला आहे, म्हणजे पाच ते सहा कढीपत्त्याचे जे पानं असतात त्या तुरंब्या असतात त्या तुरंब्या घेतलेल्या आहे. कढीपत्ता छान असा आपला परतला गेला की आपण ह्यात मीठ टाकणार आहोत. तर मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तर मी इथे अंदाजे तीन ते चार म्हणजे चार टेबलस्पून इतकं मीठ घेतलेलं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. नंतर आपण यात ॲड करणार आहोत हळद. हळदही छान अशी ॲड करायची, एक दोन ते तीन चमचे हळद ॲड करायची. कमी गॅसवरती छान असं हे परतून घ्यायचं. नंतर ह्यात थोडीशी धना पावडर ॲड केलेली आहे, दोन ते तीन चमचे धना पावडरही छान अशी परतून घ्यायची. आता आपण यात टाकणार आहोत आपले सगळे पदार्थ छान असे परतून झाले. आता आपण यात टाकणार आहोत सुहानाचा चिवडा मसाला. तर मी इथे सुहानाचा चिवडा मसाला घेतला होता. हा मसाला सगळा मी यात ॲड केलेला आहे. तर हा मसाला होता शंभर ग्रॅम इतका, शंभर ग्रॅम मसाला मी यात ॲड केलेला आहे. आणि आता बघू शकता हे तेल आहे ना कमी झालेलं आहे. मग तुम्ही काय करायचं, जे आपण तेल कढईमध्ये तळाय घेतलेलं त्यातलंच तेल थोडं थोडं ॲड करून हा मसाला भिजेल इतकं तेल ॲड करायचं आहे तुमच्या अंदाजानुसार. जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर तेल नाही टाकलं तरीही चालेल. हा नुसता मसाला परतून घ्यायचा आणि तसाच हा जो मसाला आहे तो आपल्याला भडंगमध्ये मिक्स करायचा आहे. तर मी इथे तेल टाकून हा मसाला छान असा भिजवून घेतलेला आहे.
आणि छान असा थोडासा परतून घेतलेला आहे. आता आपला मसाला रेडी झाला आहे. आता आपण जो भडंग आणि जे तळलेले पदार्थ होते त्यात हा मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि उलटण्याच्या साहाय्याने किंवा कारण गरम मसाला आहे त्यामुळे थोडंसं उलटण्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा आहे आणि गार झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने तुम्हाला हा मसाला सगळ्या भडंगला लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा मसाला हलवून घ्यायचा आहे. आता थोडासा मसाला हलवून झाला की आपण जो मक्याचा चिवडा तळलेला तो तो चिवडाही यात ॲड करायचा आहे, म्हणजे त्यालाही थोडासा मसाला आपला लागेल आणि छान अशी चव येईल. अशा प्रकारे तुम्हाला हा मसाला उलटण्याच्या साहाय्याने किंवा कोणत्याही चमच्याच्या किंवा ह्याच्या साहाय्याने आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा, हलवून घ्यायचा आहे. हा मसाला छान हलवून झाला की आपण ह्यात टाकणार आहोत अर्धी वाटी पिठी साखर. तर पिठी साखर टाकली ना तर चिवड्याला छान अशी चव येते, कारण गोड आणि थोडंसं तिखट असं कॉम्बिनेशन होऊन जातं आणि सुंदर टेस्टी असा आपला चिवडा लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही हलवता हलवताच थोडासा जी साखरेची पावडर आहे म्हणजे जी पिठी साखर आहे ती पिठी साखर आपल्या चिवड्यामध्ये टाकून घ्यायची आहे, सगळीकडे पसरेल अशी. आणि आता आपला मसाला छान असा गार झालेला आहे, त्यामुळे तो मसाला आपण हाताच्या साहाय्याने असा चोळवटून घ्यायचा आहे प्रत्येक ज्या आपल्या लाह्या आहेत त्याला, जेणेकरून जो मसाला आहे तो लाह्यांना, आपल्या ज्या तळलेल्या शेंगदाण्यांना, खोबऱ्याला आणि ज्या जो आपला मकेचा चिवडा आहे त्याला लागेल अशा पद्धतीने आपल्याला छान असा चोळवटून घ्यायचा आहे. इतक्या सिंपल पद्धतीने आपला छान असा भडंगचा चिवडा रेडी झालेला आहे आणि टेस्टी खूप लागतो. तर आहे ना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यात आहे ना चिरून आहे ना हिरवी मिरची सुद्धा परतून टाकू शकता. काही लोक टाकतात, ते तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची चिरून छान अशी कढीपत्ता जसा परतला तशी परतून हिरवी मिरची टाकू शकता. एकदम चविष्ट आणि टेस्टी हा भडंगचा चिवडा झालेला आहे. याला कोणत्याही प्रकारचा आपल्याला फरसाण किंवा शेवची गरज नाहीये, कारण आपण ह्यात ऑलरेडी शेंगदाणे, खोबरं, परत जो मकेचा चिवडा आहे तो टाकलेला आहे, त्यामुळे ह्याची चव आहे ना अजून छान अशी एनहान्स होते आणि खूप छान चविष्ट लागतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा ही चिवड्याची रेसिपी एकदम सिंपल आहे आणि घरच्या घरी बनवण्यासारखी आहे. तुम्हाला तोंडाला चव नसेल तर नक्की ट्राय करा. Thank you.